नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या मम्मीज कोल्हापुरी किचनमध्ये. आज आपण तयार करणार आहोत अगदी कमी तेलात होणारी स्वीटकॉर्न tikki. ही स्वीटकॉर्न tikki आपण कोणताही मैदा, ब्रेड किंवा कॉर्नफ्लॉवर न वापरता बनवणार आहोत. चला तर मग सुरू करूया. त्यासाठी आपल्याला लागेल एक स्वीटकॉर्न पूर्णपणे सोलून घ्यायचं आहे. जवळजवळ एक बाउलभर हे स्वीटकॉर्न होईल. ते गरम पाण्यात 1-2 मिनटं उकडून घ्यायचं आहे आणि पूर्ण पाणी निथळायचं आहे. त्यातले थोडे स्वीटकॉर्न बाजूला काढायचे आहेत, कारण तोंडात अधूनमधून जर स्वीटकॉर्न आले तर ते छान लागतं. आणि उरलेले स्वीटकॉर्न मिक्सरला अगदी पल्स मोडवर थोडेसे मोठे मोठे फिरवून घ्यायचे आहेत. ह्या पद्धतीने आपण मिक्सरला हे फिरवून घेतलेले आहेत. उकडलेले बटाटे 2 आपल्याला टाकायचे आहेत. बटाटा उकडून किसलेला आहे. आले लसूण पेस्ट 1 टेबलस्पून टाका. मिरची पेस्ट 1 टेबलस्पून टाका. मिरचीचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. मीठ चवीनुसार टाका. धने पावडर 2 टीस्पून टाका. एक वाटी पोहे आपल्याला मिक्सरला अगदी रव्यासारखे बारीक करायचे आहेत आणि ते मिक्स करायचे आहेत. भरपूर कोथिंबीर टाका. आता आपल्याला हे सगळं साहित्य एकजीव करून घ्यायचं आहे. व्यवस्थित एकजीव केल्यानंतर तुम्हाला आवडत्या शेपमध्ये त्याची tikki करून घ्यायची आहे. मी इथे गोल शेपमध्ये tikki करते आहे. या पद्धतीने तुम्ही tikki करून घ्या.
आता एका नॉनस्टिक पॅनमध्ये थोडंसं तेल टाका. इथे मी 1 टेबलस्पून तेल टाकलेलं आहे. तेल गरम झालं की एक एक tikki सोडा आणि मंद गॅसवर आपल्याला ही tikki गोल्डन होईस्तोपर्यंत भाजायची आहे. आपण जे मिक्सरला वाटलेले जे पोहेचा रवा आहे तो अगदी हळूहळू मिक्स करायचा आहे. काही वेळेला पोह्याचा रवा जास्त झाला की tikki आपली मोडू शकते, त्यामुळे अंदाज घेऊन आपल्याला तो रवा मिक्स करायचा आहे. अशा पद्धतीने गोल्डन कलरवर आपल्याला ही tikki फ्राय करून घ्यायची आहे. तर गरम गरम tikki आपण पुदिन्याच्या चटणीबरोबर किंवा टोमॅटो सॉसबरोबर सर्व करू शकतो. जर ही तुम्हाला sweetcorn tikki तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया अशाच नवीन हेल्दी आणि चटपटीत रेसिपींसाठी. तोपर्यंत मस्त खा आणि मस्त राहा.